नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे की स्वप्नामध्ये जर आपल्याला उंचच उंच डोंगर पर्वत दिसले तर त्याचा काय अर्थ होतो. तर मंडळी, स्वप्न हे मानवाला लाभलेले वरदान आहे आणि मराठीत एक म्हण आहे, मनी वसे ते स्वप्नी दिसे. माणूस दिवसभर जे बघतो, जसा विचार करतो तसे त्याला स्वप्नात दिसत असते. स्वप्नांमुळे आपल्याला आपली मानसिक स्थिती कशी आहे याचा अंदाज येतो. त्यासाठी आपल्याला फक्त स्वप्नांचा अर्थ लावता आला पाहिजे. माणसाला पडणाऱ्या अनेक स्वप्नांपैकी एक महत्त्वाचे स्वप्न म्हणजे स्वप्नामध्ये डोंगर असतील, पर्वत किंवा उंचच उंच टेकड्या चढणे किंवा आपण डोंगर चढत आहोत असे दिसते. याचा अर्थ काय होतो हे आपण समजून घेऊया. तर मंडळी, स्वप्नात उंच पर्वत डोंगर दिसणे हे अतिशय शुभ असे स्वप्न मानले जाते आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही डोंगर किंवा एखाद्या पर्वतावर चढत आहात असे दिसले तर तुम्हाला तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात तेथे नक्की यश मिळेल. तुम्ही जे काही कष्ट करत असाल त्या कष्टाचं चीज होईल आणि तुम्ही जे काही तुमच्या मनामध्ये जे काही असेल किंवा तुमची जी इच्छाशक्ती आहे ती किती प्रबळ आहे, किती स्ट्रॉंग आहे हे तुम्हाला समजेल. मित्रांनो, स्वप्नांमुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचे संकेत मिळत असतात, ते फक्त आपल्याला समजले पाहिजे किंवा पडलेल्या स्वप्नांचा अर्थ लावता आला पाहिजे. आपल्या मनात, अंतर्मनात अनेक गोष्टी दडलेल्या असतात आणि त्या अचानक आपल्याला स्वप्नात दिसतात. जेव्हा तुम्हाला उंच डोंगर किंवा टेकड्या किंवा पर्वतराई दिसते ना, तेव्हा तुम्ही उंच ठिकाणी चढत आहात असेही जेव्हा तुम्हाला दिसते तेव्हा तुमची मानसिकता किती उच्च कोटीची आहेत असं तुमच्या लक्षात येईल. कारण तुम्ही स्वतःला कार्यात झोकून घेतलेलं असतं. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत असता तिथं मेहनत तुम्ही लावलेली असते आणि त्याचा अर्थही असाच होतो की तुम्हाला त्याच्यात यश मिळणार. <clears throat> परंतु याच्या उलट जर कधी तुम्हाला स्वप्न पडले म्हणजे तुम्ही डोंगरावरून खाली उतरत आहात किंवा डोंगरावरून खाली घसरत आहात किंवा खोल दऱ्याखोऱ्या तुम्हाला दिसत आहेत, हे मात्र मित्रांनो अशुभ मानलं जातं. त्यामुळे मंडळी, तुम्हालाही कधीतरी अशा प्रकारचे स्वप्न पडलं असेल आणि जर कधी पडले भविष्यात तर नक्की पडताळून पहा आणि तुम्हाला जर काही अनुभव आला असेल तर आम्हालाही कळवा. मित्रांनो, स्वप्नात डोंगर दिसले किंवा पर्वत किंवा जे काही उंच गोष्टी असतील त्या चढताना तुम्हाला दिसले तर त्याचा काय अर्थ होतो हे तुम्हाला मी सांगितलं ना. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.